हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्त राहा. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. चला तर आज माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला हरतालिकेची पूजा कशी करायची हे थोडक्यात माहिती सांगते. हरतालिकेच्या पूजेमध्ये सर्वप्रथम 5 फळांचे पाने, जे नागिनीचे पाने, वाळू, फुले, हरतालिकेचे पूजेचे पुस्तक किंवा कथा, हे सर्व प्रकारे 5 फळं सर्वप्रथम आपल्या देवघरातले सर्व देवांची पूजा करायची. हे पहा आमचे स्वामी मस्त दिसत आहेत ना, खूपच छान. त्यानंतर मी सर्वात प्रथम पाट घेतला. पाट घेतल्यानंतर त्याच्यावर स्वच्छ वाळू धुवून घ्यायची. मी आदल्या दिवशीच वाळू धुवून घेतली होती, ती वाळवली. नंतर थोडंसं पाणी शिंपडून थोडीशी ओलसर केली. त्यानंतर महादेवाचे पिंड बनवत आहे. अशा प्रकारे महादेवाची पिंड बनवायची. पहा.
अशा प्रकारे हरतालिकेची पूजा मांडून घेतली. त्यानंतर हरतालिकेचे पुस्तक, पूजा पुस्तक किंवा व्रत पुस्तक मार्केटमध्ये भेटते, त्याच्यातून व्रत हा वाचला जातो. कोणी मोबाईलवर पण लावतं, पण मी हे हरतालिकेचं पुस्तक वाचते. असे गणपती, विडा, अशा प्रकारे हरतालिकेची पूजा मांडली जाते. आणि ते पेटतच नव्हतं, तर मी कापूर पेटवला आणि त्याच्यावर ठेवला. पेटलं थोड्या वेळ कापूर विजूस तर पूर्ण पेटून गेलं ते. आणि अशा प्रकारे सर्व हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं. 5 फळं ठेवायचे.
हरतालिकेची पूजा ही एकदा धरल्यानंतर परत सोडायची नसते. कायम ही हरतालिका धरली पाहिजे. एकदा एखाद्या वेळेस सुटून गेली तर परत ती धरता येत नाही. आता चला, मी कसं कसं ठेवायचं हे विचार करत होते. ते अगोदर साईडला घेतलं, रांगोळी काढायची होती, तिथलं साफ केलं, थोडासा चुकून हात लागला. त्यानंतर मी रांगोळीचं सर्व सामान घेतलं. माझ्याकडं अशा प्रकारे साचे आहेत. मी हे आळंदीतून घेतलं होतं साचा श्री स्वामी समर्थांचा. ह्याने खूप सोप्या पद्धतीने रांगोळी काढता येते, एकदम इझी राहते, पटकन काढली पण जाते. सहसा तर माझी मैत्रिणीच येते रांगोळी काढायला माझ्याकडं, पण आज ती पण पूजा करत होती म्हणून ती येऊ शकली नाही. चला तर मग ऑप्शन काही नसल्यामुळं मला साच्याचा उपयोग करावा लागला. पण साचा खूप बेस्ट, कोणाला रांगोळी येते नाही येत तर साचे बरे पडतात. चला तर हे अशा प्रकारे पूर्ण पानं फळांचे फुलांचे असे 16-16 पानं आणले होते मी. हे 16-16 पानं ठेवले अशा प्रकारे बघा. रात्री धुवून ठेवले ते, सकाळी थोडं गोमूत्र वगैरे शिंपडलं आणि एकदम व्यवस्थित धुवून घेतले. त्यानंतर एक फुल अर्पण केलं. त्यानंतर पुढं पुस्तकाचं वाचण्यासाठी ठेवलं. दिवाही लावून अगोदरच लावून घेतला. तर पूजेच्या अगोदर कधीही पूजेच्या अगोदर दिवा प्रज्वलित करायचा असतो. त्यानंतर दुपारनं बी धूप पण हे झालं. त्यानंतर 2 अगरबत्त्या लावल्या होत्या, अगरबत्त्याही हे झाल्या. परत विसरले, समया राहिल्या होत्या, ते पुढे सरकून समया ठेवल्या. ह्या समया मी पिंपरीतून आणल्या होत्या. पिंपरीमध्ये खूप मोठे मार्केट आहे, खूप छान आहे, रिजनेबल प्राईजमध्ये पण बसतात आणि व्यवस्थित. हे पहा, अशा प्रकारे माझी हरतालिकेची पूजा झाली होती. हे पहा महादेव, हे पहा माझे आमचे स्वामी किंवा आपले स्वामी. हो, हे पहा, अशा प्रकारे हरतालिकेची पूजा झाली माझी. कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठे चुकले असेल तर माफ करा. अशा प्रकारे हरतालिकेची पूजा झाली. शेअर करा, लाईक करा.